माझ्या सर्व मित्रांना संजय चरपेकडून नमस्कार. मित्रांनो, संजीवनीच्या या भागात आपण आज चर्चा करणार आहोत की एक देश आपण केलेल्या उपकाराची परत परतफेड ही अपकाराने कसा करतो. त्या देशाचं नाव आहे बांग्लादेश. मित्रांनो, सोळा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर साली बंगाली गनिमी सैनिक मुक्तिवाहिनीला भारतीय सैनिकांनी सक्रिय मदत करून बांगलादेशमध्ये प्रवेश करून पाकिस्तान सैन्याला लढा देऊन बांगलादेशाच्या मुक्तीकरता आपले मदत केली आणि तत्कालीन पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांनी घेतलेल्या कणखर कणखर भूमिकेमुळे अनन्वित अत्याचार करणाऱ्या पाकिस्तानपासून बांगलादेशाला वेगळे करण्यात आले. मित्रांनो, तेव्हा पाकिस्तानी सैनिक हे बांगलादेशी नागरिकांवर अनन्वित अत्याचार करत होते आणि त्या अत्याचाराला मग आंदोलनाने आंदोलनाने वाचा फोडली. ते आंदोलन खरे तर उर्दू राजभाषा आंदोलनाने आंदोलनानंतर तयार झाले. पाकिस्तानने तेव्हा उर्दूला राजभाषा म्हणून मान्यता दिली आणि बांगलादेशची भाषा ही बांगला असल्याकारणाने बांगलादेशातील नागरिकांनी उर्दूला राज राजभाषा म्हणून मान्यता देण्यास विरोध केला आणि आंदोलनाला सुरुवात झाली. त्याच आंदोलनाची परि परिणिती मग बांगलादेशच्या निर्मितीपर्यंत मग पुढे गेली. मित्रांनो, बांगलादेशच्या निर्मितीसाठी भारताने जेव्हा अतिशय कठोर भूमिका घेतली आणि भारतीय सैनिक सक्रिय त्यांच्या मदतीला धावून गेले, त्यानंतरच बांगलादेशाची निर्मिती झाली आणि शेख मुजीबुर रहमान यांनी सोळा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर साली बांगलादेश वेगळा झाल्याची घोषणा केली. यानंतर भारतातील कोणतेही सरकार असो, कोणत्याही पक्षाचे असो, त्यांनी बांगलादेशाला भारताकडून मिळणारी मदत ही सतत सुरू ठेवली. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा खंड पडू दिला नाही आणि त्यांना नेहमी बांगलादेशी जनतेला किंवा तेथील सरकारला नेहमीच झुकते माप दिले आणि वीज निर्मिती असो, टेक्स्टाईल उद्योग असो किंवा पाण्या नदीच्या पाण्याचा प्रश्न असो, भारताने तो अतिशय सामोपचाराने सोडवणूक करून बांगलादेशाला मदतच केली. परंतु मित्रांनो, पाच ऑगस्ट एकोणीसशे दोन हजार चोवीस रोजी शेख हसीना यांचे सरकार अमेरिकन डीप स्टेट आणि पाकिस्तानी गुप्तचर संघटना I S I यांच्या मदतीने लोकनियुक्त सरकार हे बरखास्त करण्यात आले आणि शेख हसीना यांना आपल्या बांगलादेशातून बाहेर जाण्यास भाग पाडले. त्यानंतर तेथील हिंदू नागरिकांवर ज्या प्रकारे अनन्वित अत्याचार पाकिस्तान बांगलादेशी नागरिकांनी केलेत ते पाहून मनाला खूप दुःख झाले की ज्या बांगलादेशाला पाकिस्तानच्या अनन्वित अत्याचारापासून मुक्त करण्यात भारताचाच हात होता, हे तेथील बांगला बांगलादेशी नागरिक कसे काय विसरलेत. आणि आता जे काळजी काळजीवाहू पंतप्रधान आहेत मोहम्मद युनुस, हे खरे तर अमेरिकेची कठपुतलीच आहेत. त्यांनी अमेरिकेत जाऊन आताच कबूल केले आहे की शेख हसीना यांचे लोकनियुक्त सरकार हे उलथवून टाकण्यास किती कोणत्या प्रकारचे षडयंत्र रचले होते आणि त्याची सुरुवात ही कोणत्या वर्षापासून झाली होती आणि पूर्ण जगासमोर एक प्रकारे त्यांनी उघड केले की आम्ही शेख हसीना यांचे सरकार बरखास्त करण्यात मोलाची भूमिका वठवली आणि अमेरिकेच्या डीप स्टेटला आणि पाकिस्तानच्या I S आयला मदत केली. मित्रांनो, एखादा देश कशा प्रकारे उपकाराची परतफेड ही अपकाराने करतो हा बांगलादेशचं उदाहरण आपण जगाला दाखवू शकतो. आपण बांगलादेशला वेळोवेळी एवढी मदत केली तरीही सुद्धा बांगलादेशाने बांगलादेशातील नागरिकांनी तेथे असलेल्या दीड करोड हिंदू हिंदूंच्या विरोधात युद्ध पुकारले. मंदिरे जाळण्यात आली, त्यांची घरं जाळण्यात आली, त्यांच्या व्यवसायाची ठिकाणे, दुकाने असो मग मोठे कारखाने असो, त्यांना आगी लावण्यात आल्या आणि एक प्रकारे बांगलादेशातील नागरिकांनी आपल्याच पायावर धोंडा पाडून घेतला. कारण शेख हसीना यांच्या का कार्यकाळात बांगलादेशाची अर्थव्यवस्था ही अतिशय चांगल्या प्रकारे उन्नत प्रगती करत होती, परंतु आता मात्र त्या उन्नतीला गतिरोध निर्माण झालेला आहे आणि भारताने कठोर भूमिका घेतल्यास बांगलादेशातील नागरिक किंवा बांगलादेशातील सरकार वठणीवर आणणे काही फार कठीण जाणारे नाही आहे. तेव्हा भारत बांगलादेशातील नागरिकांनो सावध राहा. भारत लवकरच कणखर भूमिकेत येऊन तुम्हाला धडा शिकवण्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, इथेच थांबतो. कृपया हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास आपल्या आप्तसोक्यांना, मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत, नमस्ते.